महात्मा गांधी लालबहादूर शास्त्री यांचे विचारच भारत व जगाला समृद्धी करतील. आटपाडी अत्यंत सामान्य स्थितीतून निशस्त्र आणि अहिंसेच्या मार्गाने वाटचाल करीत जगाला गवसणी घालणारी कामगिरी आता करता येते, हे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्रीजी या गुरु शिष्यांनी कार्यकर्तृत्वातून दाखवून दिले असून महात्मा गांधी लालबहादूर शास्त्री यांचे भारतच विचार व संपूर्ण जगाला समृद्धी करतील असे गौरवोद्गार रावसाहेब काका पाटील यांनी काढले. राजाराम बापू हायस्कूल आटपाडी येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंती साजरी करण्यात आली. ह्या महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना करताना श्री भवानी शिक्षण संस्थेचे चेअरमॅन आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते रावसाहेब काका पाटील यांनी वरील उद्गार काढले. दे दी हमें आजादी बिना खडग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. या जगविख्यात अजर अमर गीतात राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या कार्यकर्तृत्वाला अधोरेखित केले गेले आहे, असे स्पष्ट करून रावसाहेब काका यांनी शस्त्र अस्त्रांनी समृद्ध असणाऱ्या जवळजवळ सर्व जगावर राज्य करणाऱ्या ब्रिटिशांच्या महासत्तेला भारतातून घालवण्याचे काम निशस्त्र असणाऱ्या महात्मा गांधींनी अहिंसेच्या मार्गाने करून गत 1000 वर्षातील सर्वोत्तम कामगिरी केली आहे. महामानव गौतम बुद्धांचा भारत अशी ओळख असलेल्या या भारताची महात्मा गांधीजींचाही भारत इंडिया या तयार झालेल्या मागच्या शतकातील आदर्श ओळखीने जगातल्या शेकडो कोटींच्या अंतःकरणात अढळ स्थान निर्माण केले आहे. अत्यंत साधी राहणी आणि नम्र वागण्यातून मस्तावलांनाही नमवत येते. याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री हे होते. 1965च्या पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात पाकिस्तानालाही अनेक शहरांना ताब्यात घेऊन पाकिस्तानाच्या मध्यपर्यंत धडक मारत पाकिस्तानाने जन्माची हद्दल घडविण्याचे काम भारतीय सैन्याच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकरी व कष्टकऱ्यांच्या वास्तव रूप असणाऱ्या लालबहादूर शास्त्री यांनी केले होते. जय जवान जय किसानचा नारा जगमान्य करणारे शास्त्रीजी हे गांधीजींचे खरे शिष्य होते. सर्वसामान्यांमध्ये परमेश्वराचे रूप पाहणाऱ्या या महात्म्यांनी सर्व जाती धर्माचा नेहमीच आदर केला. या महामानवांचे विचारधानाचे भारत जगावर अधिराज्य करणार आहे, महासत्ता बनणार आहे. यांच्या आचार विचाराला प्रत्येकाने शिरोधार्य मानले पाहिजे, असेही रावसाहेब काका पाटील यांनी यावेळी स्पष्ट केले.
प्रारंभी स्वागत प्रास्ताविक मुख्याध्यापिका TD Chavan sir यांनी केले. यावेळी SL Patil sir, Santosh Patil sir, Manikrao Salunke sir, Irshad Mulani sir, Mahadev Devkar sir, सौ मंगल कोरबी मॅडम, सौ स्वाती भोसले मॅडम व राजाराम बापू हायस्कूलचे इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
हॉटेल कैलास भुवन. चहा, coffee, Boost, lemon tea, green tea, दूध. उपवासासाठी दही खिचडी, शाबूवडा, डिंक लाडू, चिवडा, बटाटा चिवडा, केळी चिप्स, बटाटा चिप्स, पेढा. नाश्त्यासाठी शिरा, उपीट, पोहे, समोसा, कचोरी, समोसा भाजी. पत्ता: हॉटेल कैलास भवन, कोर्टासमोर, आटपाडी. उत्कृष्ट नाश्त्याचे हॉटेल म्हणजे कैलास.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, LIC service centre. LIC च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, MRD MRDT USA. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर 7972371037. विमा सेवा केंद्र.
Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number 8600536057, 8080774552. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur Road, Sangola.
Hotel Samrajya, family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000चे बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.
Bank of India ग्राहक सेवा केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर 7774914820, 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र.